सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे सांऊरी बाळसमुद्र अवलोकणे. सिंगणापूर येथे सर्वज्ञ स्वामींना 3 रात्र किंवा 5 रात्र अवस्थान झाले. दररोज दुपारचा पूजा व सर्व आरोगणा हरिभटाच्या घरी होत होती व वेळीचा म्हणजे सायंकाळच्या वेळी तिसऱ्या प्रहारात चांगदेव भट भिक्षा मागत असत. मग सर्वज्ञ स्वामी त्या भिक्षान्नाचा व्याळीच्या वेळी स्वीकार करत असत. सिंगणापूरवरून पुढे स्वामी वाकिया गावात पांडेश्वर म्हणजे महादेवाच्या मंदिरात एक मुक्काम झाला. व पुढे थुगाव म्हणजे आजचे त्या गावाचे नाव पूर्णानगर आहे, तिथे स्वामींना रेमेश्वर म्हणजे महादेवाच्या मंदिरात एक मुक्काम झाला. दुसऱ्या दिवशी सर्वज्ञ स्वामी रेमेश्वर मंदिराच्या उत्तर दिशेकडे परिश्रयासी बीजे केले व उदका विनियोगू झाला म्हणजे पाण्याने हात पाय धुतले. मग पूर्व दिशेकडे असलेल्या वडाखाली थोडा वेळ चांगदेव भट येईतोपर्यंत उभे राहिले व पुढे रामा या गावात महादेवाच्या मंदिरात आसन स्वीकार केले. व पुढे साऊर या गावी तलाव बाळसमुद्र म्हणजे लहान आड किंवा लहान विहीर किंवा बऱ्यापैकी तलाव छोटा समुद्र अवलोकन केला. मग स्वामी चांगदेव भटांना म्हणतात, हा बाळसमुद्र गा असे म्हणून नावेक म्हणजे थोडा वेळ लोखंडी पाईप असलेले मंदिर किंवा जिथे 4 रस्ते एकत्र येऊन मिळतात तिथे ओपन असलेले मंदिर, तिथे स्वामींना आसन झाले. मग पुढे स्वामींनी तळवेली म्हणजे आताचे तळवली या गावी महादेवाच्या मंदिरात आसन झाले व त्यानंतर पुढील गावी बीजे केले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे चांगदेव भटांच्या भिक्षान्नाचा स्वीकार करत करत सर्वज्ञ स्वामींनी सिंगणापूरवरून पुढे 5-6 गावात परिभ्रमण करत करत अयोग्य जीवाला योग्य करीत करीत अधिकारी जीवाला भेट देत देत बाळसमुद्र अवलोकन केला व पुढे मार्गस्थ झाले. चांगदेव भट स्वामींच्या समवेत चालत असत व मनोभावे देवाची सेवा करत असत. भिक्षा मागणे, पूजावसर करणे, स्वामींना आरोगणा देणे अशी सर्व सेवा न सांगता स्वतःच्या मनाने करत असत. बायसा नव्हत्या तरी सर्व जिथल्या तिथे करत होते. अशीच सेवा आपल्यालाही घडली पाहिजे म्हणून आजच सुरुवात करूया. ज्ञानिया भक्ताची, गुरुची व उत्तम अधिकरणाची, साधनवंताची अथवा परमार्गाची यापैकी कोणत्याही सेवेचा योग आला तरी त्याचा अवेर न करता मनोभावे सेवा करावी, तरच ती प्रतिकारणता पुढे वाढत जाऊन एक दिवस सर्वज्ञ स्वामींची सेवा घडेल. म्हणून ह्या लीळेमधून आपण आपल्या जीवनात चांगदेव भटांचा आदर्श जाण्याचा प्रयत्न करूया. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.
आजच्या लीळेचे प्रश्न आहे. एक पहिला प्रश्न आहे, साऊर या गावामध्ये सर्वज्ञ स्वामींनी काय अवलोकन केले? 2 दुसरा प्रश्न आहे, वाकी या गावावरून सर्वज्ञ स्वामी पुढे कोणत्या गावाला गेले? 3 तिसरा प्रश्न आहे, साऊर या गावी सर्वज्ञ स्वामी कोणत्या ठिकाणी आसनस्थ झाले? 4 चौथा प्रश्न आहे, पूर्णानगर येथे स्वामी चांगदेव भट येईपर्यंत कुठे थांबले होते? 5 पाचवा प्रश्न आहे, सिंगणापूर ते तळवेली पर्यंत एकूण किती ठिकाणी स्वामी थांबले? 6 सहावा प्रश्न आहे, चांगदेव भटांचा कोणता आदर्श आपणास लीळेमध्ये पहावयास मिळाला? सर्वांना दंडवत प्रणाम. आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काचं हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा. दंडवत प्रणाम.
चक्रधरा मी येते तुझ्या दर्शनाला, सासऱ्यानी माय तुमच्या पायरीला, सासऱ्यानी माय तुमच्या पायरीला. चक्रधराचे नाव साखरीची पुडी, चक्रधराचे नाव साखरीची पुडी. जन घेते उडी भक्तीसाठी, जन घेते उडी भक्तीसाठी. चक्रधराचे नाव माझ्या हृदयात, चक्रधराचे नाव माझ्या हृदयात. जन घेते धावा भक्तीसाठी, जन घेते धावा भक्तीसाठी. चक्रधरा मी येते तुझ्या दर्शनाला, सासरानी माये तुमच्या पायरीला, सासरानी माहेर तुमच्या पायरीला. दंडवत प्रणाम.